नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये. आणि आतापर्यंत तुम्ही साडीचे व्हिडिओ बघितले असतील, किड्सवेअर बघितलं असेल, अंडरगार्मेंट बघितलं असेल, पण आज मी जे आणलं आहे ना, तुम्ही दरवेळेस लेडीजचे प्रोडक्ट बघत असतील, साडी बघत असतील, कुर्ती बघत असतील, मी आता जे अजून तुम्हाला सांगितलं हे बघत असतील, पण आज मी स्पेशली आणलंय ना माझ्या मित्रांसाठी, म्हणजे मेन्सवेअर कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलं आहे. आणि तुम्ही नक्कीच बघा, जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना तर तुम्ही अजमेरा फॅशन मध्ये नक्की येऊ शकतात. आणि जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे ना मित्रांनो, तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा, मेसेज करा. आणि अशा प्रकारचे जे प्रोडक्ट मी तुम्हाला आज दाखवणार आहे ना, हे तुम्ही घरी बसल्या सुद्धा शॉपिंग करू शकतात, घरी बसल्या सुद्धा तुम्ही हे प्रोडक्ट मागवू शकतात. हे जे मी तुम्हाला दाखवते ना मित्रांनो, ही आहे तुम्हाला टी शर्ट आणि याच्यामध्ये तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं. सेट टू सेट म्हणजे पाच पीसचा, सहा पीसचा, दहा पीसचा, बारा पीसचा सेट असतो. पण एक आहे ते जेवढे पण सेट असतील ना मित्रांनो, पण तुम्हाला सगळे पॅटर्न चेंज भेटणार आहे, कलर चेंज भेटणार आहे, असं नाही की तुम्हाला सेमच भेटणार आहे. तर मी तुम्हाला प्रोडक्ट दाखवायला स्टार्ट करते आणि कशा प्रकारे आपल्याकडे कन्सेप्ट आहेत हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. हे जे तुम्हाला दाखवत आहे ना मित्रांनो, हे एकदम स्ट्रेचेबल फॅब्रिक मध्ये तुम्हाला टी शर्ट भेटून जातं. अगदी सुंदर याचा जो पॅटर्न आहे ना अगदी सुंदर आहे. आणि कलरचा गोष्ट करू ना, कलर अगदी सुंदर आहे, डार्क ग्रीन मध्ये हा तुम्हाला भेटून जातो. याच्यात सुद्धा तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं. आणि हा जो कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते व्हाईट मध्ये, आणि जो व्हाईट असतो ना मुलांना जास्त करून आवडत असतो, व्हाईट शर्ट असला, टी शर्ट असलं, कारण याच्यावरती कुठलीही जीन्स वेअर केली ना तर याचा जो लुक येतो ना अगदी सुंदर येत असतो. आणि हा जो तुम्ही बघत असतील ना ब्लू कन्सेप्ट मध्ये आहे, लॉंग स्लीव्ह मध्ये. आता थंडी सीझन वगैरे सुद्धा चालू आहे, तर याच्या हे जे पॅटर्न आहे ना, हे जिम वगैरे आपण जायचं असलं, काही असलं तर त्याच्यामध्ये आपण वेअर करू शकतो, कारण एकदम फिट जी बॉडी असली ना त्याच्यावरती हा जो लुक असतो ना अगदी सुंदर वाटत असतो. आणि जो हा कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सुंदर आहे. आणि ह्याचा जो फॅब्रिक आहे ना होजरी मटेरियल मध्ये तुम्हाला भेटून जातो. आणि कलरांची गोष्ट करू तर कलर तुम्हाला खूप सारे भेटून जातात आणि अगदी सुंदर याच्यामध्ये स्लीव पॅटर्न तुम्हाला दिला गेलेला आहे. आणि हा सुद्धा पॅटर्न तुम्ही बघत असतील, अगदी सुंदर याचा युनिक पॅटर्न आहे तुम्हाला दिसतोय, अगदी सुंदर याचा व्हाईट कलर मध्ये आहे. तर असे white colour, red colour, Rama colour, खूप सारे कलर आपल्याकडे भेटून जातात. आणि जर का कोणाला कॉलर मध्ये जर का रिक्वायरमेंट असेल ना तर अशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट ठेवू शकतात. कारण कुठले पोरं कुठले जेंट्स ते काय मागणी करणार हे आपल्याला नसतं माहिती. जर का तुम्ही बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला आहे मेन्सवेअरचा तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि मित्रांनो, तुम्हाला एकच करायचं आहे, काही डम्मी वगैरे असेल तर तुम्ही हे प्रोडक्ट आहे ना डम्मीला वेअर करा. डम्मीला वेअर केल्यानंतर कस्टमर अट्रॅक्ट होत असतात. आणि जर का तुम्ही घरून बिझनेस स्टार्ट करायचा विचार केलाय ना की घरी बसल्या करायचंय, तर एक तुम्ही हँगर घ्या. हँगर म्हणजे मी तुम्हाला एक दाखवणार आहे. हँगर म्हणजे तुम्ही बघत असतील असं हँगर आहे. हँगरमध्ये तुम्ही एक सॅम्पल त्याच्यामध्ये टाकून असं दाखवणार ना तरी सुद्धा कस्टमरांना माहिती पडणार की यांच्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत आणि ते सगळं माहिती पडणार आहे आणि ते कस्टमर अट्रॅक्ट होऊन तुमच्याकडे येणार आहेत. तर आपल्याकडे खूप सारी व्हेरायटी असायला पण हवी. जशा प्रकारे मी तुम्हाला ही व्हेरायटी दाखवली ना, असे तुम्ही वेगवेगळी व्हेरायटी जर का ठेवणार ना तर माझी एवढी गॅरंटी आहे तर तुमच्या बरोबर खूप सारे कस्टमर जुळून जाणार. आणि जो हा फॅब्रिक मी तुम्हाला दाखवते होजेरी मटेरियलमध्ये आहे, अगदी सॉफ्ट याचा जो फॅब्रिक आहे ना मित्रांनो, तुम्ही बघत असतील अगदी सॉफ्ट हा फॅब्रिक तुम्हाला भेटून जातो होजेरी मटेरियलमध्ये. आणि ही जी व्हेरायटी दाखवली होती मी तुम्हाला एवढी सगळी टी शर्टांची व्हेरायटी होती. आता मी तुम्हाला दाखवणार आहे शर्ट. शर्ट कशा प्रकारे आपल्याकडे भेटून जातात. पहिले म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे पॅकिंग. आपल्याकडे अजमेरा फॅशन मधली जी पॅकिंग असते ना मित्रांनो ती अशा प्रकारे असते आणि याच्यामध्ये तुम्हाला सिंगल बॉक्स पॅकिंग भेटून जाते. तुम्ही बघत असतील <clears throat> अशा प्रकारे तुम्हाला कलर्स भेटून जातात. म्हणजे प्लेन मध्ये हवी आहे, प्रिंट मध्ये हवी आहे तर अशा प्रकारे तुम्हाला कन्सेप्ट भेटून जात असतात. आणि याच्यात सायझेसची गोष्ट करू, M L X L double X L triple X L पर्यंतची साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि जे हे पॅटर्न बघतायत ना, वाव, अगदी सुंदर आहेत. माझ्या मित्रांना सुद्धा नक्कीच आवडले असणार की हे जे पॅटर्न आहेत ना अगदी सुंदर सुंदर आहे. कारण प्रत्येक मुलांची मेन्सची जी चॉईस असते ना सगळी वेगळी असते. आणि जो हा कन्सेप्ट अजून वेगवेगळे दाखवणार आहे ना डार्क कलरमध्ये, जे व्हाईट स्किन असते ना मित्रांनो, हा मरून कलर अगदी सुंदर दिसत असतो. आणि हा जो डार्क आहे ना थोडा मीडियम आपली स्किन वगैरे असली ना तर अगदी सुंदर दिसत असतो. ही प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, पण मी तुम्हाला सांगते आहे की कशा प्रकारे हे दिसत असतात. आणि हा जो पॅटर्न आहे ना अगदी ऑफिशियल लुक मधला आहे, अगदी सुंदर याचा लुक दिसत असतो तुम्हाला. सुंदर खूप सारे आपल्याकडे पॅटर्न आहेत, हे फक्त मी तुम्हाला सॅम्पल दाखवलेत. स्टार्ट करूया आपल्याकडे पॅन्टीमध्ये. आता शर्ट वरती तर पॅन्टी आपल्याला ठेवावं लागणार ना मित्रांसाठी, तर त्याच्यासाठी आपल्याला पॅन्टी सुद्धा भेटून जातात. तुम्ही बघत असतील याच्यामध्ये सुद्धा पाच पीसचा सेट असतो, तर तुम्हाला याच्यामध्ये साईजेस सगळ्या भेटून जातात. अठ्ठावीस, तीस, बत्तीस, छत्तीस जे पण काही साईजेस असतात ना मित्रांनो ते भेटून जातात. एक्झाम्पल मी दाखवणार आहे कशा प्रकारचे साईजेस तुम्ही बघत असतील. अठ्ठावीस ते छत्तीस पर्यंतची साईज येते तुम्हाला. अशा प्रकारे साईजेस तुम्हाला भेटून जातात. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये कलर चार्ट तुम्हाला भेटून जात असतात. सुंदर सुंदर पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातात. ही जी आहे ना कॉटन मध्ये तुम्हाला भेटून जाते. आता मी तुम्हाला दाखवणार आहे जीन्स मध्ये.
जीन्समध्ये सुद्धा आपल्याकडे खूप सारे व्हेरायटी भेटून जाते. हे जे बघतायत ना फंकी स्टाईल मध्ये मुलांना अशा प्रकारे जे असतात ना पॅटर्न खूप आवडत असं, म्हणजे सर्वांना आवडत असतात, ज्याचे त्याची चॉईस असते. तर अशा प्रकारे हे कन्सेप्ट तुम्ही ठेवू शकता. हे जे बघतायत ना एकदम फंकी स्टाईल मध्ये तुम्हाला भेटून जात असते. अगदी सुंदर याचा कलर चार्ट सुद्धा आहे. अशा प्रकारे खूप सारी व्हेरायटी आपल्याकडे भेटून जाते अजमेरा फॅशन मध्ये. एका ठिकाणी जर का तुम्हाला ही वस्तू भेटत आहे ना मित्रांनो, तर एक वेळेस तरी तुम्ही अजमेरा फॅशन मध्ये या. अजमेरा फॅशन मध्ये काय काय प्रोडक्ट आपल्याला भेटून जातात, काय काय व्हेरायटी आहेत, हे सगळं तुम्हाला भेटून जातं. हे सगळे तुम्हाला वेगवेगळे कन्सेप्ट भेटून जातात आणि कलर अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला भेटून जातात. ब्लू मध्ये, ब्लॅक मध्ये सगळे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात. आणि थोडे एक्झाम्पल म्हणून, सॅम्पल म्हणून मी दाखवणार आहे की आपल्याकडे जे नाईट मध्ये यूज करण्यासाठी हे अशा प्रकारे कन्सेप्ट भेटून जातात. वाव, अगदी स्टायलिश हा लुक आहे आणि याच्यात सुद्धा तुम्हाला कलर आणि पॅटर्न भेटून जात असतात. अगदी सुंदर सुंदर हे पॅटर्न तुम्हाला एका ठिकाणी भेटताय ना मित्रांनो. Panty, shirt, T shirt, nightwear जे असतात मुलांसाठी, हे सगळे कन्सेप्ट तुम्हाला एका ठिकाणी भेटत आहे आणि हे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं. जर का नवीन बिझनेस स्टार्ट करत आहे ना, तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही ठेवायला काही हरकत नाहीये. स्क्रीनवरती नंबर दिला गेलाय, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की हा व्हिडिओ कसा बनला आणि पुढचा व्हिडिओ कोणता बनवायचा आहे तेही मला नक्कीच सांगा. बेल आयकन करा, मित्रांना शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कसा बनला तेही मला नक्कीच सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. नमस्ते.